जीवा शिवाची बैल जोड आली तुझ्याच घराकड. तुमच्या घरी बैलजोड नसेल तरीही सोशल मीडियामार्फत ही बैलजोड आणि या बैलजोडीचा व्हिडिओ बेंदूर सण महाराष्ट्रीयन साजरा झालेला आहे आणि त्याचा हा डिग्रजच्या कृष्णाकाठी कसा साजरा झाला आहे याचा हा व्हिडिओ पहा. आणि उद्या गुरुपौर्णिमा कशी साजरी झाली आहे त्याचा ब्लॉग मी टाकणार आहे, तो देखील पहा. आणि डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला आणि खुश राहा. डिग्रज गावच्या चौकामध्ये पाहिलं तर एक बोर्ड लावला होता महाराष्ट्रीयन बेंदूरचा आणि हा चौक आहे. आणि असं आपल्याला कळालं की या चौकातनं संध्याकाळी मिरवणूक देखील जाणार आहे. मग काय, संध्याकाळी आपण उपस्थित राहिलो.
काढायचं त्याशिवाय ती चांगलं दिसणार नाही.
हा?
चांगलं दिसत नाही झुलवा.
अहो, ते लोकांनी सांगाडा बघायचा आहे हो.
दिसतोय, निम्मा बोगडा राहतोय.
हा सांगाडा कोणत्या बैलाचा आहे त्याचा व्हिडिओ एक पुढे येणार आहे, त्यावेळी तुम्हाला समजेलच. आणि त्याच्या पुढे बरोबर सगळ्यांचा आवडता विषय डॉल्बी. डॉल्बीचा पहिला बीट पडल्यावर ही दोन पोर लय हादरली जोरात, मी देखील दचकलो. एक एक करत बैलजोडी यायला सुरुवात झाली आहे. वर असं म्हणतात मेघराजा बरसाच्या तयारीत होताच आणि झालंही तसंच. त्यामुळे हा बैलाचा सांगाडा भिजाय नको म्हणून त्यांनी पट्टी काढून त्यावर गुंडाळायचं ठरवलं आणि डॉल्बीवाल्याने डॉल्बी देखील चालू ठेवला, पण त्याची लाईट बंद केली. आणि हा ट्रॅक्टर बघा, आयशर नावाचा ट्रॅक्टर आहे. मी आयशर नावाचा ट्रक ऐकलाय, पण ट्रॅक्टर हा अतिशय जुना आहे, खूप जुना मॉडेल आहे, या गावात जतन करून ठेवला आहे ते. आणि पाऊस चालू झाल्यावर यात पडणाऱ्या पावसाचे थेंब ह्या एल ई डीमध्ये असे दिसतात की एल ई डीच लागला आहे. सुरुवातीला मी एका झाडाच्या कुंपणाच्या आडोशाला उभा राहिलो, सोबत माझा मुलगा देखील होता छोटा अवनीश. आणि हे बघा, बैलाला पूर्णपणे झाकलाय, फक्त मुडकं तेवढं ओपन ठेवलं आहे. आणि पूर्ण पाऊस थोड्या वेळात भरून सांडला. रिक्षाच्या छतावरून तुम्हाला कळेल की किती जोरात पाऊस आहे, अ, जीपच्या छतावरून. इकडे बघा, गजा बैलाला झाकून ठेवलंय. आता गजा बैलाचा व्हिडिओ तुम्हाला पुढे येईल, ते मला समजेल. हा बैल भारतातील सगळ्यात मोठा बैल. व्हिडिओ सोशल मीडियावरला पहा.
मागणं काढायचं, त्याशिवाय ती चांगलं दिसणार नाही.
हा?
चांगलं दिसत नाही झुलवा. निम्मा बोगडा राहतोय.
व्हिडिओ छोटाच आहे. त्याच्यानंतर पाऊस फुल्ल असून देखील काही हौशी शौकीन बैल पावसातच आणतो. ते लिंबू पांडलाय बघा, बैलाच्या शिंगावर लिंबू लावलेला आहे. आणि मी आता तिकडून उभारून समोर उभारलोय आणि बैलाचा सांगाडा पूर्णपणे पावसाने भिजलाय.
पाऊस थांबायचा वैताग येऊन मुली शेवटी पावसातच भिजत शाळेच्या घरी चालले आहेत. येथे थांबलेल्या लोकांची चर्चा होती की हा पाऊस पहिल्यांदा नाही आला, सलग तिसरं वर्ष आहे पावसाचं. बैलाच्या मिरवणुकीत पाऊस हा पडतोच. हा सलग हॅट्रिक झालाय म्हटलं आता तिसऱ्या वर्षाचा पाऊस पडलाय म्हटल्यावर.
बाबा
दिवसभर राहिला बसपाक निघाला.
बता बाकी पप्पा तर किती पाणी खाली पडाले.
हा बघ की.
आता केला की
आता एकदा पडून गेला परत दोन तीन तास निवांत मिळालं तर बरं पडते हो.
चार तास मिळाय पाहिजेत बघा कंटिन्यू.
हा चार तास पाहिजे. ट्रॅक्टर पण वेगळा वाटतोय ना ट्रॅक्टर.
तो सुरुवातीचा ट्रॅक्टर.
शेजारील व्यक्ती ट्रॅक्टरबद्दल बोलायलाच इतक्यात बोलेरो गेली, मग बोलेरोबद्दल तो गावची बोलला.
पप्पानं बोलेरो, आता यानं थार आणली बघा इकडे बघा काय हाय.
<laughs>
हाय. बाबा तिकडे गेले बोलेरो घेऊन आणि इकडे पोरगा गेला थार घेऊन. आईला हाय काही नाही, सगळ्या गाड्या रंगवतच गेलाय दिवस.
पाणी उडवत घ्या.
आमच्या बरोबर मागे एक वेल्डिंग करायला माणूस देखील आला त्या शटरचा.
करंट बसला आपला पण उठते म्हणलं. <laughs> करंट बसला आपला पण उठते म्हणलं लोक. <laughs> करंट लागते का?
पाऊस नुकताच संपत आलता आणि त्याचं वेल्डिंगचं काम पण चालू करायला तो. म्हणलं आपला करंटचा विषय काय नको तिथं, आपण जाऊया म्हटलं, कारण पाऊस पण कमी आलता. जाता आता गजा बैलाला समोरनं पाहिलं, सांगाडा साईडनं आपण बऱ्याच वेळा बघितला आहे, पण समोरनं पाहू म्हटलं चला आता जाऊ गावी, कारण की पाऊस आता असला तरी पण आता पाऊस कमी झाल्यामुळे बैल यायला चालू झाली ती. हे बघा, आणि मिरवणुकीला अजून एक अर्धा तास किंवा तासभर होता, म्हणलं संध्याकाळीच आपण बघायला येऊ आता.
आहेत मागे.
त्यामुळे मी पुन्हा घरी गेलो. बैलाचं वासूर देखील न्यायला लागलेत, गाडीच्या आडवं थांबायला लागले त्या. जाताना एक होडीवाला मुलगा दिसला, त्या होडी पावसातनं कागदाची होडी सोडायला, पण तो आपला बघून गेला आतमध्ये. हा हा Digrajcha krushnakath. पुन्हा आपल्या आपण Digrajcha krushnakath मार्गे घरी आलो.
ते बघा पाणी पाणी वाढलं काय? हं?
आता संध्याकाळी पुन्हा गेलोच आपण रेकॉर्डिंगला आणि यावेळी सोबत आमचे पप्पा होते. आमचे पप्पा हे पार्किन्सन्स या मनोविकाराचे रुग्ण आहेत, त्यामुळे त्यांना जास्त कुठं गर्दीत त्यांना जाता येत नाहीत, स्लो चालतात, हळू चालतात. म्हणून मी त्यांना घेऊन गेलो. थोडं म्हटलं आपण आता त्यांना दाखवायचंच, कारण घरी बसून असतात ते. आणि मिरवणूकच्या शेवटी गेल्यामुळे आपला काही जाता येईना, पूर्ण गर्दी असल्यामुळे एका गल्लीत थांबलो.
चला की.
तिथून म्हटलं आडवं जायचं मिरवणुकीला पाहायला. हे बा पप्पांना म्हटलं चला तुम्ही, आणि येताना पप्पा दाखवतो तुम्हाला, दिसतील तुम्हाला. तरीपैकी तिथे पोहोचलो, पण मिरवणूकचा तो शेवट भाग होता, पुढे डान्स बघायला आम्हाला काही मिळत नव्हता. ते बा पप्पा आमचे पुढे चाललेत.
तो बैल नव्हता काय होता ते मग?
मेलेलं बैल आहे,
का रोबोट आहे?
मेलेलं बैल आहे. रोबोट बैल आहे, रोबोट बैल आहे.
रोबोट बैल आहे.
नाही, मेलेलं बैल आहे, मेलेलं बैल आहे, लय शहाणा.
हा हा.
असं आता पाहताच येणार नाही म्हटलं आणि डायरेक्ट मिरवणुकीच्या समोरच गाडी घातली मी आडवी. बाजूला सरा म्हणून ते, पण तिथे एका गल्लीमध्ये मी बाजूला कोपऱ्यात गाडी दाबून लावली, त्याशिवाय पप्पाला पाहताच येणार नाही.
एका मुलीचा कॅमेऱ्यावर टाकलेला कटाक्ष म्हणजे ग्लास. डोक्यावर टोपीने तोंडात पान, पाटील गातोय गाणं. पुढलं बोलाय नको, आता वाडे नाहीत, वाडे नष्ट झाले तर स्लॅबची घरं आली. पप्पा आमचा जुन्यातला तमाशा शौकीन आहे, त्यामुळे पप्पा लय भारी वाटत. मिरवणूक आता हळूहळू पुढे चालली. बैलांच्या जोड्या, पहिला डॉल्बी, नंतर मुली आणि नंतर बैलांच्या जोड्या आणि शेवटला गजा बैल. हे बघा गजा बैलाचा सापळा आहे आणि किती छान सापळा आहे बघा. सापळात मला तेव्हाच कळालं की बैलाच्या शेपटीसुद्धा हाडे असतात. हो, शेपटीत पण हाडांची माळ असते. आणि हे मी आणि आमच्या पप्पाचा व्हिडिओ घेऊया म्हटलं, पप्पा खुश होऊन बघितलंय. आता व्हिडिओची जशी बैलाची शेपटाची माळ आहे तशी आपली जी माळ असते डिग्रजच्या कृष्णाकाठी ती देखील पाहत चला. आता हा शेवटचा व्हिडिओ पहा. आमच्या घराच्या समोर एक फुलपाखराचा कोश आहे. रात्री त्याचा कोश होता आणि मी सकाळी उठून पाहिलं तर त्या कोशाला फोडून सकाळी फुलपाखराचं एक छान असं पिल्लू बाहेर आलं. हे बघा किती छान पिल्लू बाहेर आलं. इतक्या छोट्या कोशमध्ये इतकं पिल्लू कसा कॉम्प्रेस होऊन बसला असेल विचार करा तुम्ही. पण निसर्गाची किमया, निसर्गाची करणी, द्या नाळात पाणी असं काम आहे. आणि डिग्रजच्या कृष्णाकाठी उद्या येणारा गुरुपौर्णिमेचा व्हिडिओ तो देखील पाहत चला. धन्यवाद.
गेलं गेलं.